काय म्हणली?
तुम्हाला कोणी अडवलंय खायला?
काय म्हणजे?
कधी बी.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, खायला नाही पाहिजे का?
नको बाया, मला गरमी आणि बिना दम.
गरमी मी खरं तुझ्यासाठी आणली ती, माझ्यासाठी आणली मी.
तुमच्यासाठी आणली.
नसली खायची ना तुला, नका खाऊ, मी एकटा खातो. दह्यानं म्हणलं नको.
कधी म्हणलं दही? विचारलंय.
फोन उचलला का? फोन फोन उचलला का एवढा सगळं मला?
म्हणलं आता फोन करत असले उचलला.
मग कशासाठी मी फोन करतो तो?
गावाचा तर मला माहित आहे फोन करत
मी कशासाठी फोन करतो तो?
तुम्ही जाताना म्हणलं
हे आणू का दही आणू? आणि कष्ट आहे तुला.
अंडी म्हणलं आण तू जातानाच म्हणलं, मग कशाला
अरे पण मी फोन का करतो तेवढं तर मी किती मिस कॉल पडले तरी?
चार.
चार पडले तर का 10 पडले तरी काय?
लावा तिथं.
बघा लगेच लावा तिथं, म्हणजे मलाच लावते का मला? अयो. चिकारलं होतं ते बेकार चक्कर आली ती खरं चालते अगं.
गरम किती होतंय तर काय करायचं?
गरम नाही, चक्करलं होतं अगं. पाणी प्यायला पाहिजे मला, चक्कर चालते.
शांततेत कामं करायची असते.
काय गं, दुपार जेवलं नाही.
करायची नसते. मला नको म्हणतो कोण जेवायला. तेच. लिंबू तर लिंबाचं ध्यानच नाही, नाही सरबत केलं असता का नाही दुपारी? लिंबू असून सरबत नाही नको.
दोन लिंब आणली ती अगं. लिंब लय महाग, 10 रुपयाला दोन.
होय, पण केलं असता का नाही सरबत?
आपल्या इथं लिंबा झाड आहे पण लिंब नाही त्याला. काय करायचं, बारकी बारकी ती पिलं आहे ती पिलं.
वेगळं मसाला यायला लागला काय आता?
गॅस संपला, खेळच होईल काटाची तुझ्या अंगावा.
मग काय तर किती दिवस टिकला? 3 महिने झाला कम्प्लीट.
मध्ये संपू नाही.
मग काय, तिनं तेवढं टिकणं म्हणजे काय सोपं आहे का?
खेळच होईल खेळ, ती उकाडी आणि तशी खायला लागते ती.
खायची कच्चीच मग.
हा करते बारीक करू.
आता तुम्ही देईनाच करून तर काय.
देतो की बस. गेली आता मी मिक्सरला बारीक करतो. कुठे गेली काय माहिती. आली होई, करू होय बारीक.
नेमकं करते की आता? बसवा उठून वाकू वाटतं.
लय तू ताप घेते जिऱ्याला. हम्म?
जीवाला.
एवढा ताप घेते ती का जीवाला? तेच की चाललंय बघा आता.
पोरगी गेली तिकडं. तिला वाटलं आपल्याला मारत नाहीच.
का ग माराय तिने काय केलं तर?
द्या ना.
कसंच भ्या मी घेऊ का? पण मला मिक्सर लागणार आहे. आहे का कुठलं तर काम आहे का मला ओके मध्ये सांगा, आहे का?
प्रत्येक गोष्टीला मला उठायला लागतंय.
थांब घेतो.
मग आता घेतलं.
शरीराला खरं सांगू व्यायाम पाहिजे थोडा.
पण व्यायाम काय सारखं.
स्वराज टायमाला माहिती आहे का तो किती काम केलं तर?
हो.
आठव किती.
5-5 मिनिटाला उठायला.
कळीशा उचलतो ती कळशी छाया.
मग ते 5-5 मिनिटाला उठायला लागतं हे.
पण आता कसं दुसरं तिसरा आहे आई. आता हे तिसरा आहे म्हणजे वाईज थोडस
हे उचल, ते उचल.
फरक पडतो ना, आहे का नाही? पहिल्यातून दुसरा तिसरा फरक आहे ना. उखाडली. झाली पेस्ट तयार तो का.
वाटी कापली पाहिजे.
मी खरं दहीच माझ्या डोक्यात जाणायचं अगं. म्हणजे तू परत व्हायचं टाकशील.
मग काय आणलं नाही?
का तुला खायचं असेल तर म्हणलं फोन करतो तेवढ्यासाठी, दुसरं नाही काय.
गे आणलं असतं तर सकाळच्या झालं असतं पाकिट. आणलं असतं.
बघा आहे बायकांची तोंड लय असते ती तोंड त्यांना कुठलं म्हण.
पण आपलं डोकं चालाय नको का? डोकं चालत नाही का मग?
तुझ्या मनातलं मला गावलंय का ग?
मनातलं गावले का? आणलं का फेकून दिलं असतं का मग कुठं? तो वाया गेला असतं.
नाही, लय अवघड आहे देवा पांडुरंगा विठ्ठला, कसं व्हायचं? ह्यांचे जोग करायला जावतोय आता. एक तर मला खायचं नाही बरं का, पण आता ह्यांचे जोग करायला गेलो.
अहो, पण आपलं डोकं चाला काय मग म्हणलं चला दोन्हीपैकी एक कुठलं तर केलं असतं, मग एक राहिलं असतं सकाळच्याला.
हा बा तू स्वरा किती आणि टाकली ती? किती टाकली ती?
पाच पोळी करायची आहे. ठीक आहे.
मग तिघांना पुरल का?
हम्म. त्याला काय रस्ता खायचा असतो नुसतं.
बर.